नमस्कार, मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओद्वारे आपण भाग्यवान स्त्रियांच्या अंगी ही 9 लक्षणे असतात, ती 9 लक्षणे कोणती आहेत तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती तर आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. ही लक्षणे ज्या स्त्रियामध्ये असतील ती स्त्री कधीही कशातही कमी पडणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या स्त्रियांच्या अंगी हे 9 लक्षणे असतात त्या स्त्रीवर सदैव लक्ष्मी कृपा राहत असते. तिला आयुष्यात कधीही काहीही कमी पडत नाही असं मानण्यात येतं. चला तर मग ती लक्षणे कोणती आहेत हे आपण जाणूया. भाग्यवान स्त्रीचे कपाळ नेहमी उंच असते. अशा स्त्रियांच्या पतीला दीर्घकाळ आयुष्य मिळते. त्यांच्या घरामध्ये धन दौलत संपत्ती ही कायम वास करत असते. नंबर 2 म्हणजे भाग्यवान स्त्रीचे पाय नेहमी लांब असतात व पायाची सर्व बोटेही समान असतात. नंबर 3 म्हणजे ज्या स्त्रियांचे केस लांब सडक असतात अशा स्त्रियांच्या पतींना सर्व कामामध्ये यश मिळत असते. नंबर 4, जी स्त्री सतत हसमुख असते ती स्त्री सर्व घर जिंकून घेते आणि सर्वांच्या सुखासाठी झटत असते. नंबर 5, ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असतो अशी स्त्री आपल्या कुटुंबासोबत नेहमी एकनिष्ठ असते. नंबर 6 म्हणजे भाग्यवान स्त्रियांचे डोळे नेहमी चमकदार आणि तेजस्वी असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि या स्त्रिया आपल्या पतीवर देखील खूप प्रेम करत असतात. नंबर 7 म्हणजे ज्या स्त्रियांची मान छोटी असते त्या स्त्रिया आपल्या कार्यामध्ये नेहमी तत्पर असतात. त्या नेहमी सकारात्मक विचार करत असतात. नंबर 8 म्हणजे ज्या स्त्रियांचे दात चमकदार असतात, स्वच्छ असतात, त्यांच्या दातामध्ये फट असते अशी स्त्री खूप म्हणजे खूप भाग्यवान मानली जाते आणि ती आपला संसार देखील खूप प्रामाणिकपणे करते. नंबर 9 म्हणजे ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशी स्त्री देखील खूप भाग्यवान मानली जाते. तुमच्यात देखील असे लक्षणे आहेत का हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.